योग गुरु रामदेव बाबांच्या पतंजलीची सर्व उत्पादने मिळणार आता विट्यात एकाच छताखाली. आयुर्वेदिक औषधे, साबण, टूथपेस्ट, बिस्किटे, मध, आवळा ज्यूस, ॲलोवेरा ज्यूस, आयुर्वेदिक तेल, हँडवॉश यासारखी पतंजलीची ए टू झेड सर्व उत्पादनांची विट्यातील एकमेव भव्य शॉपी. चला तर मग आजच भेट द्या आणि पतंजलीच्या सर्व उत्पादनांचा लाभ घ्या. आमचा पत्ता संयोग एंटरप्राइजेस, पतंजली आरोग्य केंद्र स्टोअर्स, शिवप्रताप गोल्ड टॉवर, Vita. संपर्क चौऱ्याऐंशी एकशे एकोणतीस बावीस आठशे पाच व एकोणऐंशी सातशे चोवीस एकवीस चारशे त्रेपन्न. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Sangli लोकसभा निवडणुकीपासून विश्वजीत कदम, विशाल पाटील व जयंत पाटील यांच्यातील संघर्ष तीव्र होताना दिसत आहे. miraj येथे विशाल पाटील यांच्या सत्कारावेळीही जयंत पाटील यांच्यावर जोरदार टीका झाली. विशाल पाटील व विश्वजीत कदम यांनी जिल्ह्यात विधानसभा ताकदीने लढवणार असे म्हटल्याने भाजपाला हरवण्यासाठी विशाल पाटील यांना पाठिंबा देऊन नंतर आपापल्या पक्षात आलेल्या कार्यकर्त्यांनाही विशाल पाटील यांनी आव्हान दिल्यासारखेच झाले आहे. इस्लामपूरमध्येही जयंत पाटील यांना मोठे आव्हान निर्माण करताना विशाल पाटील, विश्वजीत कदम यांनी जयंत पाटील यांचे कट्टर विरोधक वैभव नायकवडी यांच्याशी हातमिळवणी केल्याचे समजते. त्यामुळे जयंत पाटील विरोधक शिंदे गटाचे आनंदराव पवार, राहुल महाडिक, भाजपाचे विक्रम पाटील असे सर्व विरोधक एकत्र करण्यासाठी विश्वजीत कदम व विशाल पाटील यांनी प्रयत्न सुरू केल्याचे समजते. त्यामुळे जयंत पाटील ही त्याला जोरदार प्रत्युत्तर देण्यासाठी मैदानात उतरले आहेत. त्यांनीही आपल्या कार्यकर्त्यांच्या सभा, मेळावे, बैठका यावर जोर दिला असून त्यांनी Sangli च्या जागा वाटपामध्ये माझा कसलाही हात नसताना विनाकारण ओढल्याचे सांगितले. स्वतः जयंत पाटील यांनी Sangli त काँग्रेसला जोरदार दणका देण्यासाठी कंबर कसली आहे. जयंत पाटील यांची Sangli त मोठी ताकद आहे. प्रसंगी ते काँग्रेसला विरोध करताना ते भाजपालाही मदत करण्याच्या तयारीत आहेत. जर विश्वजीत कदम, विशाल पाटील यांनी इस्लामपुरात भाजपासह सर्व विरोधकांची मोठ बांधण्याची तयारी केली तर तेही जशास तसे उत्तर देताना Sangli त भाजपाला मदत करू शकतात. त्यामुळे राजकीय वातावरण तापणार आहे. महायुतीने मात्र यावेळी विधानसभेला जोरदार तयारी करत लोकसभेचा वचपा काढण्याची तयारी सुरू केली आहे. लोकसभेची निवडणूक वेगळी व विधानसभेची वेगळी असते, तरीही काँग्रेस मिळालेल्या संधीचा फायदा घेण्यासाठी जिल्हाभर उमेदवार देणार असे सांगत असले तरी महाविकास आघाडीतील ठाकरे गटाची शिवसेना नाराज आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाला जागा वाटपामध्ये कशा जागा वाटायचा हा मोठा प्रश्न पडला आहे. एकूणच विशाल पाटील, विश्वजीत कदम व जयंत पाटील यांच्यातील वाद मिटला नाही तर मात्र याचा फायदा सरळ सरळ महायुतीला होणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.